नमस्कार, मी सचिन विलास गायकवाड. अ, नगरपालिकेमध्ये प्रभाग आठमध्ये मी नगरपालिका निवडणूक लढवली. या ठिकाणी मला शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळाली. मला माझ्या प्रभागातील सर्व मतदार बंधूंनी सगळ्यात जास्त प्रमाणात निवडून दिलं. तेराशे बेचाळीस मतांनी माझा विजय केला. अ, आपल्या बुलढाण्याचे विकास पुरुष माननीय श्री धर्मवीर आमदार संजयभाऊ गायकवाड यांची जे विकास शहराचा केला, या विकासातूनच मला लोकांनी सगळ्यात जास्त मतांनी निवडून दिलं.
आपल्या प्रभागातील कोणते विकास काम बाकी आहे जे आपल्याला करायचे आहे?
माझ्या प्रभागात माझ्या प्रभागात खूप जास्त प्रमाणात विकास कामे बाकी आहेत. विस्ताराने हा प्रभाग खूप मोठा आहे. मी नक्की ते कामं या पाच वर्षात पूर्णत्वात नेईल. जनतेने टाकलेला विश्वास हा मी शेवटपर्यंत कायम ठेवेल आणि ज्या प्रमाणात मी आतापर्यंत काम करत आलो त्याचप्रमाणे मी शहरात काम करेल. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.